Hi friends, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तयार पिठापासून अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अनारसे बनवणार आहोत. मार्केटमध्ये दोन प्रकारची तयार पिठे मिळतात. एक असते ते म्हणजे पावडर फॉर्ममध्ये आणि दुसरे हे तया तयारच असते, मऊ असते पीठ. तर मऊ पिठापासून आज आपण अनारसे बघूयात. तर इथे मी रसगंधा ब्रँडचा तयार अनारसा पीठ वापरलेला आहे. हे पाचशे पाचशे ग्रॅमचं पॅकेट आहे. याची प्राईज नव्वद रुपये आहे. इथे शंभर लिहिली, तर मला नव्वद रुपयाला मिळालेले होते. या पिठामध्ये तांदूळ, गूळ आणि साखर हे साहित्य आहे. तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या ब्रँडचं असं तयार पीठ मिळालं तर त्यांनी तुम्ही झटपट अनारसे बनवू शकता. आता हा मी पॅक फोडते आणि यामध्ये जे पीठ आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. या पिठाच्या क्वांटिटीमध्ये साधारण मध्यम आकाराचे तीस अनारसे तयार होतात आणि पीठ जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर दुधाचे बोट लावून तुम्ही मळून घेऊ शकता. आता इथे मी हे पीठ एका वाटग्यामध्ये काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की हे इतपत पातळ आहे. थोडंसं मिश्रण बाजूला काढून याचे गोळे तयार करून घेते. जर तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटत असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घालून फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवू शकता, म्हणजेच घट्ट होईल. इथे आपल्याला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे, कारण हे पीठ फार चिकट असते. तेल तूप लावल्यामुळे आपल्या हाताला चिकटणार नाही. तर इथे मी मध्यम आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला हातावरती गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हा गोळा खसखशीवर थापून घेऊयात. तर इथे मी एक प्लास्टिक शीटचा उपयोग करेन, कारण प्लास्टिक शीटवरती अनारसा काढायला सोपे पडते. तर खाली मी खसखस थोडीशी स्प्रिंकल केलेली आहे. हाताला मी परत एकदा तूप लावून घेतलेला आहे आणि आता आपण हा जो गोळा आहे तो खसखशीवर ठेवून थापणा थापून घेणार आहोत. थापताना हा अनारसा जाडच असावा. जर पातळ झाला तर तो एकदम कडक बनतो आणि तेलामध्ये गेल्यावर विरघळतो, त्यामुळे थोडासा जाडच असावा. एक थापून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तेल मी ते गॅसवरती तापत ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये खसखसीची जी बाजू असते ती आपल्याला वर ठेवायची आहे. या पद्धतीने आपण तेलामध्ये अनारसा सोडलेला आहे. अनारसा तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच आपल्याला चमचा लावायचा नाही आहे, नाहीतर अनारसा फुटू शकतो. त्यामुळे थोडेसे सेकंद होऊ द्या, खालून व्यवस्थित शेकू द्या, कडक होऊ द्या. त्याच्यानंतर आपण याच्यावरती थोडंसं तेल स्प्रिंकल करणार आहोत चमच्यानेच आणि सगळे अनारसे आपल्याला मंद आचेवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. मी हा टर्न केलेला नाही आहे, फक्त वरच्या बाजूला तेल स्प्रिंकल करते, म्हणजे वरून व्यवस्थित शेकला जाईल. तर अशा प्रकारे गोल्डन कलर आल्यानंतर आपण हे काढून घेऊ. तर काढताना आपल्याला यामधलं जे तेल आहे ते सारं ड्रेन करून घ्यायचं आहे. अनारसे तळून झाल्यानंतर तुम्ही एका चाळणीमध्ये ठेवू शकता, म्हणजे यामधले जे तेल आहे ते निथळून येईल आणि अनारसा जास्त ऑइली बनणार नाही.
खूप छान झाला अनारसा आणि खूप सुरेख अशी जाळी पण पडलेली आहे. तेलातून काढल्या काढल्या पहिल्यांदा तुम्हाला दहा मिनटं मऊ लागेल, त्याच्यानंतर हा थोडासा कडक बनत जातो. तर अशाच प्रकारे मी दुसराही अनारसा थापून घेतलेला आहे आणि यावेळेला मी खसखस वरच्या बाजूला लावलेली होती. वरच्या बाजूला खसखस स्प्रिंकल करून ती हलकीशी दाबून घेतलेली आहे. तर मग अशाच प्रमाणे आपल्याला हा अनारसा देखील फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त काळपट करू नका, अशा कलरवर आला की एका प्लेटमध्ये काढून घ्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर अनारसे तुम्ही बघू शकता इथे कडक झालेले आहेत, खूप खुसखुशीत आणि खूप खमंग आहेत. तर अगदी खरंच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अनारसे आपले बनवून तयार होतात. अशा प्रकारे तुम्ही रेडीमेड पीठ नक्की वापरून बघा आणि अनारसे तयार करा. मार्केटमध्ये जिथे ग्रॉसरी सामान मिळतं किंवा बाजार वगैरे आहे तिथे तुम्हाला हे तयार अनारसाचं पीठ मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Till then take care, bye.